नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 47. भाग 46 शेवटचं वाक्य पुन्हा एकदा वाचते, म्हणजे आपल्याला ओघ राहील. म्हणून तर आता महादुःखानेही खिन्न होण्याची त्याला शक्यताच नाही असा त्याचा संतुष्टी तृप्ती न मानता ब्रह्मलाभ होईपर्यंत असंतुष्ट राहण्याचा आणि नंतर मात्र कशानेही खिन्न न होण्याचा अलौकिक प्रवास सामान्य जनांना समजू शकत नाही. म्हणून तर दूरचंच कोणी, ना नात्याचं ना गोत्याचं, पण त्याच्यासारखंच धीर, उदार आणि निर्मळ असं कोणी असेल तर ते त्याला जाणू शकतात, कारण त्यांचाही आत्मानुभव, त्यांचीही आत्मरती तशीच असते. अत्यंत उत्कट, अत्यंत मनस्वी, अत्यंत मधुर. तेही अशाच अलौकिक आयामात वावरत असतात जिथे संसारच नसतो. कारण राजा, संसार म्हणजे कर्तव्यबुद्धी. मी अमुक केलं पाहिजे ही बांधिलकी आपणच ह्या मीपणातून ओढवून घेत असतो. प्रत्येकाचा मी आणि त्याच्या शतशत वासनांच्या गुंती ह्यातून माणूस स्वतःला जगण्यासाठी एक प्रयोजन निर्माण करत असतो. ज्या कुटुंबात येतो त्यात सुरुवातीला काही कर्तव्य तो जन्मजात घेऊनच येतो, पण पुढेही तो नवनव्या कर्तव्यांमध्ये गुंततच असतो आणि त्यात देखील त्याला ब्रह्मज्ञानातून येणाऱ्या समग्र दृष्टीचे जोपर्यंत आकलन होत नाही तोपर्यंत कर्ता भाव दृढ असतो. हा कर्ता म्हणजेच ते विविध वासना आणि व्यक्तित्वाचे भूतकाळातून प्रचंड घट्ट गाठींसारखे ओढवून घेतलेले गुंताळे. सवयी, संस्कार, अभिनिवेश यांच्यासह शारीर आणि ऐंद्रियिक वैशिष्ट्य आणि आवडीनिवडींचा एक अत्यंत मलिन साठा. आणि कर्ता, कर्म, कर्तव्य अशा त्रिपुटीतून जगताना एकसारखं जंजाळ जीवाभोवती गोळा होत जाते, तोच संसार. पण समग्र दृष्टीने मात्र त्रिपुटीतून कार्य करण्याचा हा आयाम नष्टच होतो. चित्तशुद्धीच्या आत्यंतिक तेजाने त्रिपुटीतून काम करण्याचा संसार आणि त्यातील कर्तृभोक्तृ हे दोन्ही भस्म होतात.
मग संसार म्हणून अनेकत्वाने परिच्छिन्न दृष्टीतून भासणारी पाच भूत, तीन गुण या उपादानाचे बनलेले साकार भावात्मक जग एखाद्या स्वप्नासारखं नष्ट होतं, विरून जातं. त्या ब्रह्मीभूत प्रसन्नात्म्याचा जणू पुनर्जन्म होतो. काम, क्रोध, शोक, मोह, भय आणि भकास एकाकीपणा हे विकार काढून टाकले तर उरणारी आकाशाची जी चिद्रूपता असते तसा तो होऊन जातो. अजूनही त्याच्या अस्तित्वात जग नावाचं एक छोटंसं अभ्र, एक धुकट तरंगत असलं तरी ते त्याच्या अफाट, निराकार, निर्विकार, शून्य पण चिन्मय अशा स्वरूपात कोणतीही चलबिचल निर्मू शकणारं नसतं. एका अभेद्य, निरामय, चिन्मय शांतीचे मंदिरच आपलं चित्त झालेलं आहे. अशा निरंतर अनुभवात राहून संसार आणि त्यातल्या सर्व त्रिपुट्यांना गिळून तो योगीराज एका स्वस्थतेने उरलेल्या जीवनाची शतपावली पुरी करतो. राजा जनका, या मंदजनांची अखंड मीपणाची आणि त्यातून उद्भवणाऱ्या अस्वस्थतेची स्थिती सांगणं खरं म्हणजे माझ्या जीवावरच येतं. पण त्याशिवाय या धीराचे, त्याच्या बहारदार जीवनशैलीचे प्रकटन करायला मला दुसरा मार्ग दिसत नाही. पण त्यामुळे असं मात्र मुळीच समजू नकोस हं, की मी या अज्ञानी मूढधी माणसाचं जगणं आणि ह्या ज्ञानाचं जगणं या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं काहीतरी सांगू इच्छितोय. ज्ञानाचं ज्ञानित्व हा काही कशाचं तरी विरुद्ध असा एखादा गुणधर्म नाही, कारण विरुद्ध म्हणण्यात तो मूळ गुणधर्म थोडा तरी राहतोच. पण ज्ञान म्हणजे आत्मज्ञान म्हणजेच जगण्याची अशी स्थिती, असा आयाम, अशी शैली निर्माण होणं ज्यात पहिलं ते सारं द्वैत, साऱ्या मर्यादा, सारी अल्पता, सद्गुणांची, संस्कृतीची, सुस्वभावाची इत्यादी सारी सारी लंगडी, अधुरी, तुटक, परिच्छिन्न आणि दुःख पर्यवसायी जीवन प्रणाली नव्हे, मरण प्रणालीच म्हणा. एक प्रकारचं ते जे धीमे धीमे विषप्राशनच ते सगळंच नष्ट होऊन जाणं, पूर्ण विलयाला जाणं, भ्रमातली स्वप्नातली सृष्टीप्रमाणेच खोटं ठरणं.
ते शब्दात मांडण्यासाठी केवळ या जगातल्या रूढ वर्तनशैलीचा मला उल्लेख करावा लागतोय, कारण परब्रह्म वर्णनातीत आहे आणि ब्रह्म साक्षात्कारी स्वतःच ब्रह्म होतो, म्हणून तोही वर्णनातीत असतो. जिलबी खाणारा स्वतःच काही जिलबी बनत नाही. जिलबी खाणारा स्वतः काही जिलबी बनत नाही. ह्या जगात असा कोणताच आनंद नाही ज्यात भोगता तद्रूपच होऊन जातो. म्हणून तर ब्रह्मानंद तद्रूप होऊन भोगणं कसं असतं हे सांगायला होकारात्मक उपमाच नाही, शब्दच नाही. फार तर ते ब्रह्मानंदाचं रूपडच होऊन राहिलेला तो ज्ञानी धीर असा असतो, तसा वागतो इत्यादी प्रकारे ते सांगता येतं. आणि तेव्हाच तद्विरोधी मूढतेचा उल्लेख करून ते वर्णन करावं लागतं. कारण ब्रह्मानंदी रमणं म्हणजे काय हे माहीत नसलं तरी मूढत्वातल्या आसक्ती आणि अस्वस्थता प्रत्येकाला परिचित असते. म्हणून मी ती स्थिती उदाहरणार्थ देऊन सांगतो. तर राजा, आता ऐक. स्वरूपाला मुकलेला जीव सदैव एका अनिमित्त व्याकुळतेचा, अस्वस्थतेचा धनी असतो. म्हणून तर सतत कर्तव्याची किंवा कर्मणुकीची उपाधी समोर घेऊनच त्याला जगावं लागतं. रिकामा काहीही न करता बसला रे बसला की सामान्य माणूस अस्वस्थ होतो. म्हणजे कमाल आहे की नाही? कामाच्या ओझ्याखाली दडपला तर दडपणाने अस्वस्थ, आणि कर्तव्य, कर्मणुकी, मुलं बाळं सगळे त्याच्या जीवनातून बाजूला गेले तर त्याही वेळा कसलंच ओझं नाही, उद्योग नाही म्हणून अस्वस्थच. अशी ब्रह्म न जाणणाऱ्याची सदैव अस्वस्थ स्थिती गती असते. आणि आपले ज्ञानी महाशय ज्यांचा आश्रय म्हणजे अंतर्गर्भ ब्रह्मानंदाने पूर्ण भरित असतो, ज्यांचं हृदय ब्रह्मामृत प्राशनाने सदैव संतृप्त असतं, त्यांची स्वस्थता काय वर्णावी. भर गजबजाटात देखील हा जणू घन अरण्यातल्या गुहेत बसल्याप्रमाणे शांत होऊन आत्म्याशी एकांत भोगत असतो. कर्मांच्या अनेक छटा एकाच वेळी कुशलतेने सांभाळतानाही त्याची आत्ममग्नता कधीही ढासळत नाही. आणि ते कर्म श्रेष्ठ असो की कनिष्ठ, आवडीचे असो की अप्रिय, हा त्यामध्ये इतका रस घेऊ शकतो, किंबहुना त्यातही तो आत्मरती अनुभवतो. आणि तरीही जगाला ह्यानी अमुक अमुक कर्म केली ह्याचा सुगावाही लागत नाही. अशा अत्यंत निर्विकल्प आणि त्रयस्थ तऱ्हेने कसलाही गाजावाजा न करता जगण्याची कमालीची निरहम दशा त्याला साधलेली असते.
कारण सदैव स्वस्थ दशेतच त्याचं चित्त असतं. किंबहुना तो असा अव्याकुळ असतो म्हणून तर जगाला त्याच्या ह्या कर्मातल्या कुशलतेची यौगकता कानावर सुद्धा येत नाही, ध्यानातही येत नाही. अतिवेगवान पक्षी आकाशात स्थिर आहे, स्थिरच आहे असं लांबून पाहणाऱ्याला वाटतं, तशी याची ब्रह्मानंदी राहून वैविध्याने आणि चपळाईने कर्म हाताळण्याची कुशलता जगाला कळतही नाही. इतकं त्याचं कालगणन आगळं असतं, कर्मकौशल्य अद्वितीय असतं. देहासारख्या मलिन कोटरात राहून आणि अल्प दुबळ्या शक्तीच्या, कमी वैभवाच्या, साध्या सुध्या व्यक्तित्वाची कांबळ पांघरूनही आत हृदयात आता ज्ञानसूर्य प्रकटल्यामुळेच आणि कमालीची निर्वासनता आणि निरहमता यामुळे या माझ्या ज्ञानराजाचं असणं, बसणं, वावरणं, येणं जाणं, बोलणं, छोटे मोठे भोग घेणं आणि झोपणं देखील हे सगळंच कर्म म्हणजे सुखाच्या सडा संमार्जनाने ही भूमी शुद्ध आर्द्र करणं असतं रे जनका. बाह्यता तो या अनेक क्रिया करत असू दे, पण एखाद्या महानदीला 100 कालवे काढले तरी प्रत्येक कालव्यातून तिचंच पाणी प्रवाहित होणार ना. तसा हा सदैव उचंबळलेला सुखसागर जिथे जाईल तिथे सुखाचं अमृतच घेऊन जातो. प्रत्येक कर्मातून सुखाचेच प्रवाह खेळवत असतो. ज्याचं मन शमित झालं, ज्याचं मन शमित झालं, पूर्णपणे उपशांत झालं, ब्रह्माच्या भेटीत विरून गेलं, त्याचं हे सगळं असं आगळं चरित्र असतं. मग त्याला कधी राग येत नाही का? त्याच्या हातून कुठली चूक होत नाही का? असे प्रश्न विचारणं त्याच्या बाबतीत व्यर्थ ठरेल. कारण समजा झाली एखादी चूक तरी तीही जनहिताचाच एखादा इतिहास घडवायला कामी येईल. आलं एखादं अगदी जीवघेणं दुःख तरी ते देखील या विश्वपटावरच्या त्या ज्ञानाचं अलौकिक तेज व्यक्त करायलाच कारणीभूत होईल आणि त्याचं रुसणं रागावणं सुद्धा ब्रह्माचीच अद्भुत लीला ठरेल. तेव्हा त्याच्या चित्ताचा उपशम आणि ब्रह्मदर्शन या मधुर स्थितीचंच त्याचं पुढील सर्व कर्म हे फक्त एक आविष्कार असतात आणि जे भाग्यवान असतात त्यांनाच त्याचं हे असणं, वावरणं आणि झोपणं देखील अभ्यासनाची संधी मिळते.
तो सामान्यासारखाच दिसतो, सामान्यासारखा दिसतो, सामान्यांसारखा असतो, पण आत ब्रह्म लाभाचा प्रकाश सर्व अस्तित्वभर फाकला असल्यामुळे सूक्ष्मातिसूक्ष्म वृत्तीतही त्याचं हे असामान्यत्व प्रकृती माता स्वतः जपत असते. जणू त्याने क्षुब्ध होऊ नये, जणू त्याने क्षुब्ध होऊ नये, विषयांचा वारा त्याची ज्ञानज्योत फडफडवायला धजू नये याची त्या विश्वमातेला सर्व जीवांच्या स्वाभाविक प्रकृतीचे जीव उगमस्थान तिलाच काळजी असते आणि तिच्या अंकावर सदैव विसावलेला हा ज्ञानी बालक अत्यंत स्वस्थ असतो. इंद्रिय, मन, प्राण या सर्वांची विषयोन्मुखता पूर्ण लोपली आहे. रंध्रारंध्रात ज्ञानप्रकाश फाकला आहे. अविद्या आणि तिच्या पोटी उद्भवणारे सर्व क्लेश आता गळून गेले आहेत आणि हे चैतन्याचं झाड प्रकृतीच्या अंगणात उभं राहून वेगवेगळे मौसम, विविध ऋतुगती अंगावर झेलत अचलपणे उभं राहिलेलं आहे. बहर आणि शिशिर, मोहोर आणि पानझड दोन्हींची आगळी वेगळी रूपं दाखवत तरीही स्वस्थ, अंतर्मुख आणि अत्यंत सौम्य सौंदर्याचा साज लेवून एका मूक अस्तित्वाची सावली जाणत्या पथिकांना देत उभा आहे, स्वस्थ आहे. किंवा जनका, त्याच्या अस्तित्वाला निस्तरंग, शांत पसरलेला स्वच्छ स्तब्ध जलाशय म्हटलंस तर तेही योग्यच आहे. काहीही म्हणावं पण त्याला जाणावं, त्याला आठवावं, त्याची शोभा अनुभवावी, वर्णावी यातच साधकाचे खरेखुरे सार्थक आहे. या भागात इथेच थांबूया. नमस्कार.